Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Mobile बघत तो रस्ता ओलांडत होता. बाईकवरील हवालदारानं कानपाटात लगावली. व्हिडिओ होतोय व्हायरल. जाणून घेऊया या व्हिडिओ बाबतीत बातमीमध्ये सविस्तर. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. काही सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये एका तरुणाला पोलीस हवालदाराने जोरात चापट मारल्याचं दिसतं. हा व्हिडिओ एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यातील असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान हा व्हिडिओ कुठला आहे, व्हिडिओमधील तरुण आणि पोलीस हवालदार कोण आहेत असा प्रश्न अनेकांना पडला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तरुण हातातील मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असल्याचं दिसतं. तो मोबाईलमध्ये गुंग असताना रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करतो. मोबाईलकडे बघत असताना त्याच्या डाव्या बाजूने एक पोलीस हवालदार बाईकवर येत असतो. फोनमध्ये गर्क झालेला तरुण बाईक समोर आल्याने हवालदार तरुणाच्या गालावर श्रीमुखात देतो. चापट जोरात लागल्याने तो तरुण वेदनेत कळवळत असल्याचेही व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं. पोलीस हवालदाराचा मार खाणाऱ्या तरुणाचं नाव मोहनराज असं आहे. तो चिन्नवेदमपट्टी येथे राहायला आहे. नल्लम पल्लायम येथील एका खाजगी कंपनीत तो कामाला आहे. तर मोहनराजला मारणाऱ्या पोलीस हवालदाराचे नाव जयप्रकाश असे आहे. ते कवंडुम पालयम येथील पोलीस स्थानकामध्ये हेड कॉन्स्टेबल पदावर आहे. ही घटना नल्लम पालयम संगनूर रोडवरील आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये हा सर्व प्रकार कैद झाला आहे. फुटेज व्हायरल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनेची दखल घेत जयप्रकाश यांना चौकशीसाठी पोलीस नियंत्रण कक्षात बोलावलं आहे. व्हिडिओवर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. रस्ता ओलांडणाऱ्या तरुणाला हवालदाराने बाजूला घेऊन प्रेमाने सांगितले असते तर बरं झालं असतं. तरुणाला मारण्याचा अधिकार पोलिसांकडे नव्हता असं बऱ्याच जणांनी म्हटलं आहे. तर काहींनी हवालदार स्वतः दुचाकी चालवताना हेल्मेट वापरत नसल्याचं निदर्शनास आणलं आहे. एकंदरीतच या व्हिडिओची सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे आणि हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या बाबतीत तुमचं मत काय हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.